मंडळ मौजे रिठा, तालुका भोकर, जिल्हा नांदेड. तसेच मातूळ हरिकृपा भजनी मंडळ मातूळ, दोन्ही एकाच कृपाचे आहेत. आता कृपा कोणाची होईल आणि कृपा कोणाची होईल हे काय सांगता येणार नाही. कृपा आहे लोकांची, कृपाच होईल कृपा होईल, या दोन्हीमध्ये कृपेचा आणि कृपेचा फार वेगळा भाग आहे. म्हणून दोन्ही एकाच मार्गाचे भजनी मंडळ आहेत. दोघंही एकाच पांडुरंगाचं नाम स्मरण करतात. दोघंही एका जागून आले तरी एका जागीच जायचं आहे. अशा दोन्ही संप्रदायाचा या ठिकाणी सामना ठेवलेला आहे. योगाने योगान माझी पहिलीच वेळ आहे या गावात यायची. आता महादू पाटील तर परिसरात पहिलाच माणूस आहे, आता ओळखीचा आहे. आता महादू पाटलाला किती भर पडेल आणि या रिठ्ठ्याच्या भजनाला किती भर पडेल. आता पहिल्याच पंचपदीमध्ये महा महादू पाटलाला भर पडली मला कळलं. असं जा, त्याच्यावर काही नाही, ज्याचं पटेल त्याला देतात,
आपल्यालाही देणार आहेत.
म्हणून या ठिकाणी आता दोन भजनी मंडळाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि न वेळ घेता थोडक्यातच कार्यक्रमाला सुरुवात होईल.
हॅलो.
ओम नमो जी आत्ता.
वेद परदीप जय जय हाजी सब संध्या आत्मरूपा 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 देवा तूच मती मंद प्रकाश मने निवडती दासू औराज जोजी औराज जोजी औराज. महाराज म्हणतात ओम नमो जी आद्या म्हणजे चार वेदाचा मालक असणारा तू, शास्त्र पुराणाचा बी असणारा तूच अंकित आहेस. अठरा पुराणाची बी तुझ्यापासून निर्मिती आहे असा ओम नमो जी आद्या. ओम म्हणजे सर्व ठिकाणाचं ओमकारातला सर्वातला हिसाब आला आणि ओम झाला त्याच्या त्याच्यापासून तुझी उत्पत्ती ओमापासून आहे असं भगवंत म्हणतात. काय भक्त काय म्हणते? आ देवादीचा देवा तुरे सकामता देवा आदीचा देवा तुरे सकामता वंदन पहिले तुला.
गणेशा मंगलधाम मंगल मूर्ती सनातन. मंगलधाम मंगल मूर्ती सनातन. तू मालक ब्रह्मांडाचा आहेस, तू मालक हा सर्व जीवाचा आहेस. तुझ्यापासून चराचराची उत्पत्ती असणार तुझ्यापासून आहे भगवंता.
म्हणून हा देवाचं वर्णन करणं म्हणजे माणसाचं कर्तव्य आहे. भगवंताचं नाम स्मरण करणे म्हणजे काहीतरी पुण्य आहे. मानव हा जन्माला आल्याच्या नंतर पुण्य आणि पाप हे समान असते आणि भगवंताचं नाम स्मरण केल्यानं माणसाचं असणार जे काय दुःख आहे ते दूर होते या भगवंताच्या नामानं. म्हणते तर भगवंत काय म्हणाले, तू भगवंता तू सनातनाचा होस. सनातन म्हणजे हा तू या विश्वाचा मालक होस, तू मंगलधामा होस, तू मंगलमूर्ती होस आणि तुझ्यापासून सर्वाची उत्पत्ती आहे. भगवंता म्हणून त्या ठिकाणी काय म्हणतात, मंगलधाम मंगलमूर्ती. माझे नामान देवा तुझ्या वंदन पहिले तुला.
तुझ्या सत्तेविना देवा न हले वृक्षाचे सत्यविना न हले वृक्षाचे. आता म्हणून आधी गणपत तुझी सत्ता, तुझी सत्ता असल्याशिवाय या वृक्षाचं पान सुद्धा हलना भगवंता, असं भक्ताचं म्हणणं आहे. तुझ्या सत्तेविना ब्रह्मांड सुद्धा चालू शकणार भगवंता, हे भक्ताचं म्हणणं आहे. भक्ताची मागणी होय. भक्ताची मागणी कशी आहे? देवा तुझ्या सत्तेविना हे वृक्षाचं पान सुद्धा हलू शकणार, तुझी सत्ता आहे. आपण जाऊन जरी हललं तर पाच मिनिटं सुद्धा हलणार. तुझे जे भगवंता तुझ्या सत्तेविना न हले वृक्षाचे पान, तुझ्या सत्तेविना देवा हे परब्रह्म देवा तू रे सनातन.
वंदन.
वंदन देवा तुझ्या चरणाला, वंदन पहिले तूच आमचा माय बाप, तुझा आमचा
आदरणीय आमच्या या परिसरामध्ये हार्मोनियम वादक व तसेच पखवाज सम्राट आणि त्याच्याही पुढे जाऊन टाळकरी, त्याच्याही पुढे जाऊन गायक आणि त्याच्याही पुढे जाऊन सांप्रदायिकचे आमचे मर्दंग सम्राट विठ्ठल भाऊ सादुलवाड. आणि एवढं काम करतातच बरं. यांच्याकडून आमच्या मामाश्रीच्या गणावर खुश होऊन कशातलं
ओ, नाव सांग माहिती.
कशातलं पडलेला हिरा हे आज चमकाय लागला म्हणून चमकाय लागला आणि चमको चमकू लागला समजा आता, आणि याच्या पुढे सुद्धा जास्त चमकणार असे आमचे मित्र विठ्ठल दादा सादुलवाड राहणार सावरगाव मेट, श्री गुरुमूर्ती भजनी मंडळ मौजे सावरगाव मेट या भजनी मंडळातील गवळणीचे कलाकार हार्मोनियम वादक पखवाज सम्राट यांच्याकडून या चालू असलेल्या गणावर खुश होऊन एकावन्न रुपयाची सप्रेम भेट दिलेल्या भेटीबद्दल धन्यवाद.
माय बाप, तूच माझा देवा तू रे, तूच कृपा.
ऐका बंधूंनो, असं आहे, भजन चालताना, भजन चालू असताना एक परंपरा चालू आहे. कसं चालू आहे की काहीतरी विषय ठेवल्याशिवाय भजन चलच ना. म्हणजे विषयाची सोडवण करता येवाव, विषयाचं प्रमाण जुडता येवाव आणि विषय ठेवाव, हे असं परंपरा चालू आहे. म्हणजे विषयावरच भजन चाललंय. आता माझ्या कोणी का थोडाच विषय आहे, थोडा थोडा विषय कसा आहे, कर्म आणि धर्म. धर्माला साय होणारी लक्ष्मी, कर्माला साय होणार दुःख, या दोन्हीची ठेवण आहे. आणि या दोन्हीचा एक मेळ कसा होते आणि कर्माला धर्माला कसं सोडता येते आणि धर्माला कर्माला कसं गुंडाळता येते याच्यावर विषय ठेवलेला आहे. सोपा आहे, सोपा आहे, अवघड नाही, सोपा आहे. आमचे माधव दादा लय हुशार होता बरं, माझ्यापेक्षा लय हुशार होता. म्हणजे का नऊ तरुण आहे. मला वरडून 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 आतापर्यंत तीस वर्ष झाली. आता हे दहा वर्षातलं होय, वीस वर्षानं कमी आहे. तीस वर्ष कंप्लीट झालं याच्यामध्ये. हो,
पंचपदी कशी भरील बॉक्स आणल्यावर बघा.
असा एक विषय आहे, त्याला जे उचलता येते ते उचला, काय हरकत नाही, आपल्याकडून नाही. म्हणून त्या ठिकाणी काय म्हणतात, तूच माझा माय बाप, तुझ परपंच.
दास तुकाचा देवा तुझ्या. वंदन.